आता मस्तपैकी तयार झालेला आहे आणि चालू आहे आता केक कापण्याची तयारी. काढले केक.
आणि हो का गिफ्ट?
अर्चनाताई पण आले वरतून तयार होऊन बघा.
गिफ्ट आणलं.
अॅनिव्हर्सरी आहे बाई, बर्थडे करतीस का?
Happy anniversary.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ महाराज की
जय.
या लग्नाचं जेवण जेवाय.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत का? नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आहे स्पेशल दिवस, कारण आज आहे
आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर आमच्या लग्नाला आता 13 वर्ष झालेले आहेत.
हा?
आता इशूला हसू आले. लग्नाला 13 वर्ष झालेले आहेत आमच्या. खूप छान गेले आमचे 13 वर्ष, कधी गेले कळलेच नाही.
सुखात गेली एकदम.
हा. ईश्वरीचं ऐका आता सर्वजण हा?
हॅपी अॅनिव्हर्सरी मन बरं.
गोड आमचं पिल्लू काय बोलणार आहे हा?
Happy anniversary.
नाही.
ज्ञानेश्वरी दिसत नाही हो.
तर आता आज स्पेशल अॅनिव्हर्सरी निमित्त बनवायचे. काय काय बनवायचे आता?
पावभाजी.
आता बघा इथे मी काय काय तयारी केलेली आहे ते दाखवते.
हा, स्पेशल.
पावभाजी पुलाव.
स्पेशल दिवस आहे त्यामुळे व्हेज बिर्याणी.
त्यासाठी सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे वरती. आता कशापासून सुरुवात करायची ते तयारी करायची, कारण सगळं साहित्य तर काढून ठेवलेलं आहे बनवण्याचं.
बायको गुणाची आहे हो, संस्कारी आहे. ते म्हणत नाहीत का, कमी शिकलेली चालेल पण संस्कारी असली पाहिजे. तशी आपली बायको आहे. शिक्षण पण झाले आणि संस्कारी पण आहे. BA third year आहे बरं यावर्षी, पण शिक्षण बी आहे, संस्कारी बी आहे बायको.
धन्यवाद.
हा. चला तर आता आपण पुढचं प्रोसेस बघू. आता बघा, ज्ञानेश्वरीची तयारी चालू आहे. एवढी ज्ञानेश्वरी
काय काय करायचे तर बघायचे.
कपडे घालून बसले एकदम तयार होऊन. ईश्वरी नाही, ईश्वरी एकदम साधा.
ते काय तुला तयार करायचे आता.
ईश्वरी दादा. ईश्वरी दादासोबत खेळायला. हा.
तोचला ड्रेस.
हा, त्याला नाही एवढं वेळ. बघा, हे बिर्याणीचं साहित्य, पावभाजीचं साहित्य, हे आहे व्हेज बिर्याणीचं साहित्य. इथं कांदा सर्व मिक्स आहे. इथं बटाटे.
मसाले आणले तर लागायची तयारीला. सगळं काढून तर घेतलेलं आहे सामान, तयारीला लागायचे, कारण भाऊ येणार आहेत आता मस्तपैकी केक घेऊन.
गोटूराम गोटू भोसले.
तर आता चालू आहे बिर्याणीचा मसाला बनवण्याची. बघा इकडं मस्तपैकी धनी बनवायला आता बिर्याणी.
त्यांच्या हातानं बिर्याणी खूप छान होते.
कॉन्ट्रॅक्ट चेंज झाले आहे.
हां,
आजचा दिवस खास आहे, त्यामुळं
स्पेशल त्यांच्या हाताकडून.
सजा
कशाची?
बनवायची, बनवायची सजा.
तर त्याच्यामध्ये टाकले कांदे तळत आलेत, मिरच्या, खडा मसाला, जिरे टाकलं.
जिरे, जिरे,
चांगला आपला कांदा तळून घ्यायचे.
भाजीपाला तेवढा आहे. भाजीपाला काय कमी जास्त. आणखी
त्यानंतर इथं बटाटे कापून घेतले, तिथं फ्लावर,
शिमला मिरची लागते.
तर भाजीपाला लागतो पण त्यातला थोडासा आहे. गाजर घेतलेले, टमॅटो, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट. त्यानंतर इथं हा पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आपला हिरवा वाटाणा, शिमला मिरची आणि फरसबी भेटलं नाही. आपला मसाला तयार होतोय तोपर्यंत मी इकडं असं आपलं तांदूळ उकडून घेत आहे. बिर्याणीचे तांदूळ पाण्याला मस्त उकळी आले, त्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, लवंग टाकलेले आहेत, एक लिंबाचा अर्धी फोड ही रस पिळलेला आहे त्यामध्ये. आणि इथं मी तांदूळ घेतलेले आहेत, तर धुवून आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. असा लांब लांब तांदूळ घेतला बिर्याणीचा.
कांदा भाजला,
कांदा छान भाजला, आता त्यामध्ये टाकलेले अद्रक लसूणची पेस्ट. बघा, अद्रक लसूणचा पण कच्चेपणा काढून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा.
त्याला एक 5 मिनटं कच्चेपणा.
अगोदर अद्रक लसूण टाकलं तर अद्रक चिटकून बसते पातेल्याला, त्यामुळे आधी कांदे तळून झाले की मग अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. छान परतले अद्रक लसूण पण. त्यामध्ये आता गाजर, त्यानंतर पोटा,
गाजर, पावटा, फ्लावर सर्व एकत्र टाकायचं, म्हणजे सर्व एकत्र छान भाजते.
सगळ्या भाज्या मस्त फ्राय करून घ्यायच्या आता तेलामध्ये,
वाटाणा कुठं टाकायचा?
प्लेटमध्ये. त्यानंतर वाटाणा, सगळ्या भाज्या टाकल्या. आता टाकायचे बटाटा आणि टोमॅटो सगळ्यात शेवटी टाकायचे, कारण टोमॅटोला जास्त वेळ लागत नाही परतायला, म्हणून टोमॅटो सगळ्यात शेवटी. इकडे आपलं तांदूळ पण उकडून होतोय. तर बघा इथे सुके मसाले काढून घेतलेला आहे. मस्त हा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथं बिर्याणी मसाला, हा सुहाना मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आणि हे टेस्टी मीठ आहे,
टेस्टी नमक म्हणतात त्याला.
टेस्टी नमक म्हणते त्या मसाल्याला.
हळदी पावडर,
हळदी पावडर टाकते. सगळे मसाले इथं प्लेटमध्येच काढून घेतलेत, म्हणजे डायरेक्ट भाज्या परतून झाले की आपल्याला टाकायला एकदम सोपं पडतं. त्यामुळे मेजरमेंटने इथं सगळे मसाले मी असे काढून घेतले.
पळे एखाद्या तुमच्या
बघा भाज्या मस्तपैकी परतून झालेत. आता त्यात टाकूया आपण सुके मसाले. सगळे सुके मसाले टाकले तर आता मस्तपैकी सुके मसाले पण भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे.
बघा इकडं आपला राईस पण तयार झालाय. आता हे आपण काढून घ्यायचं, ह्याच्यातलं पाणी काढून घेणार आहे साईडला, म्हणजे सुटसुटीत होतो.
चाळणीत काढून घ्या. म्हणजे
हां, म्हणजेच मोकळा होतो.
हलवायचे नाही, तुकडे पडतात.
इकडं मसाला पण रेडी झालाय. मिक्स करून घेतले मसाले, त्यामध्ये टाकायचे आता दही.
गॅस बारीक केला.
हां,
नाही कोण मला काय करायचं.
पावशेर दही टाकलेत. आता दह्यामध्ये हे सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे.
त्याला झाकून ठेवून आता शिजून घेऊ थोडे 5 मिनिट.
Happy anniversary.
धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
अशा प्रकारे जाधवचं आगमन झालेलं आहे आम्हाला शुभेच्छा द्यायला.
आणि आम्हाला आम्ही अॅनिव्हर्सरी झाला म्हणजे स्वयंपाकापाशी डायरेक्ट आणला म्हणायचं.
आता आम्ही मध्ये हा म्हणले तुम्ही मधीच येणार की होय हो आता आम्हीच किचन मध्ये हा.
मग.
बघायचं आता ह्याच्यामध्ये सगळं मिक्स झालेलं आहे आणि आता टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकले, मिक्स करून घ्या छान.
भात टाकली होतीस का मीठ?
बघा हो,
एक ग्लास पाणी टाकले बरं का.
पावशेर दही मिक्स करून घेतल्यानंतर अजून एक ग्लास पाणी टाकलेला आहे भाज्या शिजवून घ्यायला छानपैकी.
म्हणजे भाज्या शिजून घ्यायच्या.
म्हणजे ज्यावेळेस आपण दम देणार आहे त्यावेळेस लवकर होतो अजून.
5 मिनिटं शिजून घ्या. 5 मिनिटं शिजून घ्यायचं. काही दममध्ये शिजते, थोडंसं आणखी शिजून घ्यायचं.
इकडे बघा मी असं काढून घेतलेलं आहे तांदूळ, म्हणजे एकदम सुटसुटीत होतो. ह्यामधलं असं गरम वाफ काढून घ्यायची, पसर ठेवायचं. मी 2 ताटामध्ये ठेवलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवलेला आहे त्यातला मसाला इकडं मी साईडला पातेल्यात काढून घेतलेला आहे आणि आपण आता थर देणारच, तर खाली थोडी ठेवलेली आहे. त्यानंतर त्यावरती आपण आता भाताचा एक लेअर देऊया. मस्त असं
2 लेअर द्यायचे.
तर खाली टाकलेलं आहे. त्यावर आता कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पानं, पुदिना वापरायचा, मस्त फ्लेवर नाही पुदिन्याशिवाय आपल्या बिर्याणीला. त्यानंतर तळलेला कांदा आणि त्यावर अजून मसाला, असं पसरून घ्यायचा मसाला सगळा.
मसाला भरपूर झाला आहे.
त्यानंतर वरून आता राहिलेला भात.
आता भाताचा लेअर दिलं, त्याच्यावर कोथिंबीर, काही पुदिन्याची पानं, तळलेला कांदा
राहिलेली भाजी.
आणि आता राहिलेली भाजी ते पसरून घ्यायची अशी.
कशाला ठेवायचं आता? राहिलेला पूर्ण भात.
आणि आता वरतून जेवढा आपला शिल्लक राहिलेला आहे तेवढा भात सगळा ह्याच्यावरती आता टाकून घ्यायचा असा. म्हणजे टोटल इथं 4 लेअर झाले शेवटी असं.
हे घ्या, थोडं थोडं टाक सगळीकडे. घरचं तूप आहे. सेंटरमध्ये टाक थोडंसं, बस.
इथं फूड कलर मी असं दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण जागी जागी फूड कलर पण टाकूया असं.
शेवट.
स्वस्तिकचा थोडासा आकार दिला आहे. ते आता वरतून काही पुदिन्याचे पानं, कोथिंबीर, भरपूर सारी अशी कोथिंबीर,
कांदा.
आणि त्यानंतर आता इथं आपला हा तळलेला कांदा. कांदा कडक राहण्यासाठी थोडंसं साखर आणि मीठ लावून घ्यायचं तळते वेळेस आणि मग तळायचं, म्हणजे असा एकदम कुरकुरीत कांदा राहते.
घ्यायला दम ठेवायला, दम द्यायला आता.
तर आता थर तर देऊन झालेत आणि दम देण्यासाठी तर मी जाडसर तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यावरती आता हे पातेलं ठेवायचं. आणि आता साईडने ह्याच्यावर जेवढं गच्च झाकण असेल तेवढ्याच मापाचं व्यवस्थित आपण झाकण ठेवणार आहोत. त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे आणि त्यावर ठेवते मी खलबत, म्हणजे मस्त दम देणार आहे. एक 5-10 मिनटं आपण छान असा दम देऊन घेऊया.
तर अशा प्रकारे आता केक कापण्याची तयारी झालेली आहे. तरी 2 केक आलेले आहेत.
गिफ्ट आणलं.
हो हो, तू आणलीस का? बर बर.
200 200 रुपयाचे.
अरे बाप,
मेगा आणि
मेघा दाजी आहे ग.
पुढचं वाचायला तरच वाचतील ती.
नको मेगा
आलं सोयरा घेऊ नका मला आता व्हिडिओ.
नका बा.
इंग्लिशमधून, पांढरा केक मराठीमधून असं कसं?
आम्ही महाराष्ट्रीयन आहे.
मेघा दादी दादी ताई आहे.
ए, आम्ही महाराष्ट्रीयन आहे.
आता मस्तपैकी तयार झालेला आहे आणि चालू आहे आता केक कापण्याची तयारी.
नका लावू नका.
काढलेत केक.
आणि हो का गिफ्ट,
अर्चना ताई पण आलेत वरतून तयार होऊन बघा.
गिफ्ट आणला.
अशा प्रकारे
13 वर्षाखाली
फसवणूक झालेली आहे.
लग्नाचे 13 वर्ष पूर्ण, 14व्या वर्षात पदार्पण.
फसवणुकीमध्ये.
नाही प्रसाद
जरा ते काढून
हा.
व्हिडिओ राहिला आता
खचा
बारीक राव.
मेन घडी झालं का हो? सगळं झालं केलं खाली म्हणायला.
केलं खाली.
अरे साई सरकार, एक मिनिट.
फोटो घे.
ए तुमचे
या.
प्रसाद ते फोटो काढ माहिती तिचा मोबाईल
या फोटोत काढ या मोबाईल.
इकडं
व्हिडिओ निघाला.
निघून या, कट कर. आम्ही हातो
आपण आधी सोडायचा.
तसंच फोटो काढायचा.
हे आता लगेच सोडायचा आपण.
इकडे.
प्रसाद येवा.
कट करीत राहून देईन बरं का.
गणू सर बाजूला.
हे करा.
Anniversary.
हा बघ. हा चला.
Happy birthday to you.
Happy anniversary.
anniversary
Anniversary.
Anniversary.
Anniversary आहे बाई, बर्थडे करतीस का?
Happy anniversary
हा
वर बघा, वर बघा, वर बघा, वर बघा.
दाजी ताईची.
आ तसं नाही, आपलं ये इकडे, ये इकडे, ये इकडे, ये इकडे, चल ये इकडे.
फोटो घ्या हो.
ये तर ये बघ, इथं आणलंय तुला.
मेरे का भी फोटो निकालो रे.
काय उपास आहे जेवायचं
आमचा फोटो घ्या रे बाबा, आमचा फोटो घ्या, आमचा फोटो घ्या,
आता, कसे जेवायचे सर.
असं गिफ्ट देंगे.
आमचा फोटो घ्या. हळू हळू हळू.
इकडे बघा की ताई.
बचत करून पैसे तिने गिफ्ट आणले हा मला.
10 रुपये बचत, 190 रुपये ताईच्या पॉकेट मनीतून
एक मला, एक आबाला.
खायला पैसे दिलेले, बचत करून बचत करून गिफ्ट आणले आहे का नाही का?
200 रुपयाचे गिफ्ट. हा,
खालीच
चल.
जा.
आबाला खायला आणि आईला लिहायला, सही करायला.
हा आईला सही करायला, सही करायला चेक वर
आता आता गिफ्ट खोला माझ्या.
या सगळे. हा फोटो काढायचा.
आता की
काळी रे.
मजातच काढ, मजातच काढ, कट करून.
मोबाईल किती ठेवू?
हा ना.
बघा बघा माहिती.
बघा, केक कापून झालेला आहे आणि बिर्याणीचा मस्त वास सुटलेला आहे.
जेवण कर.
कशी चमकते बघा बिर्याणी. आणि इकडं पावभाजी पण रेडी झालेली आहे बघा. पावभाजीला पण मस्त कलर आला, एकच नंबर कलर आलेला आहे
वास वास.
पावभाजीचा आणि बिर्याणीचा एवढा सुंदर वास यायला लागलाय घरामध्ये, मस्त वास दरवळायला आहे. केक कापून झालेला आहे, आता बसलेत सगळेजण बाहेर आणि घेण्याची तयारी आहे. चला बाहेर.
मग ते उडतंय.
ह्याच्यात प्लेटात काढ.
एका बाजूला
इथे ठेव. भाजी देते मग खा.
2 मिनिटं नसेल.
हा.
हा, देते.
झालं की मोकळा मोकळा.
मोकळा मोकळा. नको.
या सर्वजण खाण्यासाठी बिर्याणीचा वास येत आहे मस्तपैकी.
हे तिला भात पाहिजे म्हणते.
कोणती बिर्याणी
दम बिर्याणी. कांदा पण आहे बघा कट केलेला.
व्हेज बिर्याणी.
ते सांगा, नाही तर बिर्याणी म्हणलं की
माळकरी माणसावर घेऊ तुम्ही.
सोमवार आहे आमचा.
मी खाऊ?
पावभाजी त्यासोबत मस्त गरमागरम पाव, स्वीटमध्ये केक. ते जरा जास्त बोलला खाऊ वाटतं.
चला घ्या, पोचलं असेल तर घ्या. अगोदर पावभाजी खावा.
बोला पुंडलिक
माऊली श्लोक येते काही नाही? नाही होय. मग बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली सापडणार. तुकाराम पंढरनाथ महाराज की
जय.
हा या.
या लग्नाचं जेवण जेवाय.
नाही.
दत्ता दिगंबरा.
आता काय डबल लावता का?
हा मग आता बसली नाही का आता?
13व्या वेळेस लावता.
जेव जेव. हे पाहिजे.
मॅडम काय काय इकडं गेला. पोरांनो,
ए, दोन वाटी
सावकाश जेवा, पोटभर जेवा, लाजू नका, मागू नका, पोटभर जेवा.
आणि इकडे.
लाजू नका आणि मागू नका, खायचं कसं?
काय बरोबर काढायला खावा की ताट
असंच खायचं.
बघ बघ.
काढल्यावर म्हणताल वाटलं जरा.
पाणी पाणी बघा, पाणी बघा तुमच्या खाली
कशी झाली भाजी?
काय मोटू
हं? भाजी कशी झाली सोयऱ्या?
काहीतरी एक नंबर छान.
मस्त.
नंबर एक झाले पाहिजे, नंबर एक.
जेवा मग पोटभर आता.
बाहेरून आहे खिडकीला, बाहेरून
मागू नका, मागू पोटभर घ्या म्हणाला.
नाही नाही, पोटभर जेवा, भरपूर आहे.
खिडकीला आहे मोठा.
होय हो.
मी आतमध्ये घेऊन वाळू घालते.
दोन्ही बाजून बोला ना.
असं बोलावं लागतं.
बाहेरून बाहेरून त्या खाला आहे का कुटीला?
ए चित्रा, कसं आहे?
हा हा, मोठा टॉप
हा, जेवा मग आता, पोटभर खावा.
कुटीला काळा. हा
नियोजन असतं असं म्हणा म्हणून.
आमच्या तिघी
हा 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 हा, चला.
जेवणार नाही तुम्ही?
जेवणार आहे मी, कसं उपाशी राहू.
जाऊ द्या लवकर.
ईशू,
हा?
ईश्वरी, छान झाले का? हा, तसं तोंडात बोट काढा. केक खायला येते.
चला तर अशा प्रकारे आता आम्ही जेवण करून घेतो.
नाही बसावं.
हां.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. नवीन नवीन व्हिडिओ पाहता. Bye bye.
Bye कर की.
Bye.
असं बाय कर.
Bye bye.